साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
पाकिस्तानला धूळ चारत भारतीय सैन्य दलानं आपलं ऑपरेशन सिंदूर हे जारीच ठेवलेलं आहे. सीमेवर लढणाऱ्या भारतीय जवानांच्या मनोधैर्यामध्ये वाढ करण्यासाठी आज गडहिंग्लजमध्ये राष्ट्रप्रेमी गडहिंग्लजकरांनी भव्य ऑपरेशन सिंदूर रॅलीचं आयोजन केलं.
सिंदूर! ऑपरेशन सिंदूर! भारत माता की! भारत माता की! भारत माता की! वंदे वंदे! भारतीय सैनिकांचा
20 एप्रिल 2025 रोजी पहलगाम या ठिकाणी अतिरेक्यांनी निष्पाप अशा प्रवाशांचा बळी घेतला. 26 प्रवासी त्या ठिकाणी बळी गेले. परंतु त्या ठिकाणी मारत असताना त्यांनी एक गोष्ट केली, त्यांचं नाव विचारलं, त्यांचं ओळखपत्र बघितलं आणि मग मारलं. म्हणजे हा एकंदरीत हिंसक असा हल्ला होता, मानवतावादाचा हा खून होता. यासाठी भारताने याचं चोख उत्तर दिलं आणि या ठिकाणी भारतीय सैनिकांनी एक योजना राबवली, ऑपरेशन सिंदूर. आणि या ऑपरेशन सिंदूरमध्ये अतिरेक्यांचे 9 तळ उद्ध्वस्त केले. त्याचबरोबर जवळजवळ 100 अतिरेक्यांना त्यांनी यमसदनाला या ठिकाणी पाठवलेलं आहे. म्हणजे सिंदूरला भारतीय संस्कृतीमध्ये काय महत्त्व आहे हे भारतीय सैनिकांनी दाखवून दिलेलं आहे. आणि या भारतीय सैनिकांचा सन्मान म्हणून या ठिकाणी राष्ट्रप्रेमी गडहिंग्लजकरांच्या वतीने आज आम्ही सिंदूर यात्रा या ठिकाणी काढलेली आहे आणि सैनिकांचा सन्मान करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. असे सैनिक भारताच्या सीमेवरती लढत राहतील, परंतु ते अतिशय सुरक्षित राहावेत, त्यांना देशाचं रक्षण करण्यासाठी हत्तीचं बळ लाभावं आणि ते सुरक्षितपणे परत आपल्या घरी परतावेत, अशी आम्ही ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की।
ही अतिशय दुःखद, फक्त भारतीयांनाच नव्हे तर जगातील सर्व मानवतेचा खून केलेला आहे आणि मानवताचं रक्त सांडलेलं आहे. आणि याच्यावरून जो भारतीय सैन्य दलानं, तिन्ही दलाचे प्रमुख आणि जे भारतीय सरकार यांनी जो निर्णय घेतला, एक ऑपरेशन सिंदूर जे लॉन्च केलं गेलं आणि अवघ्या 25 मिनिटामध्ये पाकिस्तानी अतिरेक्यांचं 60 किलोमीटर आत जाऊन जे आतंकी जे अड्डे आहेत त्यांना उद्ध्वस्त करून सोडलं. यासाठी खरोखरच आपल्या भारतीय जवानांचं मनोबल अगदी हाय आहे आणि असंच राहणार आहे. जोपर्यंत आतंकवादी आपल्या ताब्यात देत नाहीत, आपल्या सुपूर्द करत नाहीत, तोपर्यंत हे ऑपरेशन सिंदूर हे जारी राहणार. ही अगदी आपल्या सर्व भारतीयांची मनातली, हृदयातली, अंतःकरणातली भावना आहे आणि ह्याचा खात्मा करूनच सैनिक थांबेल. तो जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की जय! भारत माता की जय! ऑपरेशन सिंदूर जारी है. बोलो भारत माता की
जय! भारत माता की जय! वंदे मातरम! ऑपरेशन सिंदूर
जारी है. हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन पृथ्वीराजसह लता पालकर, गडहिंग्लज.
ऑपरेशन सिंदूर जारी है, जारी रहेगा. आखिरी
आखिरी.